नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सर्वात सुंदर आणि आवडता दागिना म्हणजे मंगळसूत्र. साडीवर जितकं सुंदर मंगळसूत्र घालाल तितका सुंदर लुक क्रिएट होऊ शकतो. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मोती मंगळसूत्राचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटीफुल मोती मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या मोती मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्सचे पॅन्डेंट असल्यामुळे हे मंगळसूत्र जास्त आकर्षक दिसतात. ह्या मंगळसूत्राबरोबरच मॅचिंग इयरिंग्स विथ नथसुद्धा पाहायला मिळते. काठपदर साडीवरती किंवा खास प्रसंगी तुम्ही कोणत्याही साडीवरती असे ब्युटीफुल मंगळसूत्र घातल्यावर खूपच सुंदर दिसतात. ह्या मंगळसूत्रामध्ये राईस बीड्स, मोती तसेच क्रिस्टल वापरल्यामुळे हे मंगळसूत्र फॅन्सी आणि स्टायलिश लुक देते. तसेच ह्यामध्ये ट्रेडिशनल तसेच मॉडर्नसुद्धा मंगळसूत्र पाहायला मिळतात. ह्या मंगळसूत्राबरोबरच मॅचिंग इयरिंग्ससुद्धा फारच आकर्षक आहेत. असे मंगळसूत्र तुम्हाला इझिली मार्केटमध्ये पाहायला मिळतील. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडिंग आणि स्टायलिश मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही सुद्धा असे ब्युटीफुल मंगळसूत्र खास प्रसंगी घालण्यासाठी घेऊ शकता. ह्यामध्ये पिकॉक पॅन्डेंट आहे, तसेच वेगवेगळे ब्युटीफुल असे मोत्याचे पॅन्डेंट असल्यामुळे हे मंगळसूत्र फारच आकर्षक दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.